मालेगाव मर्चंट्स कॉपरेटिव्ह बँकेला यंदा सहा कोटी सत्तावीस हजार रुपयाचा विक्रमी नफा या ठिकाणी बँकेने बँकेला झाला असून या सगळ्या विक्रमी नफ्याचे श्रेय बँकेचे चेअरमन गौतम शहा आणि व्हाईस चेअरमन चंदूबापू पाटील तसेच सर्व संचालक मंडळ, ज्या संचालक मंडळाने एकमताने निर्णय घेतले. बँकेचे जनरल मॅनेजर विलास होनराव, वसुली अधिकारी मिलिंद गवांदे, भिला महाजन, कैलास जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी, बँकेचे सारे शाखा व्यवस्थापक, या सगळ्यांना याचं श्रेय या ठिकाणी जातं. प्रामुख्याने आमचे अल्पबचत प्रतिनिधी यांनी आपला वेळ हा बँकेसाठी अधिक स्वरूपात या ठिकाणी दिल्याकर बँकेची आर्थिक परिस्थितीमध्ये वाढ तर झालीच, त्याचबरोबर बँकेचा ज्या वसुली आहे त्या वसुलीमध्येही वाढ झाली आणि वसुलीची संख्या म्हणजे एन पी एची संख्या ही कमी झाली. एक पॉईंट तीस केवळ एक टक्क्यावरती बँकेचा हा नेट एन पी ए या ठिकाणी आलेला असून आगामी काळामध्ये बँकेने या सगळ्या कालखंडात आणि येणाऱ्या सगळ्या डिजिटलायझेशनच्या युगात बँकेने डिजिटलायझेशनकडे जाण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं असून ॲक्यूट नावाच्या सॉफ्टवेअर कंपनीबरोबर बँक लवकरच या ठिकाणी करार करणार असून येणाऱ्या वर्षभरामध्ये मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग या सगळ्या प्रकारच्या डिजिटलायझेशनच्या सुविधा या तुमच्या साऱ्यांच्या मोबाईल ॲपमध्ये या ठिकाणी समावलेल्या असतील असा प्रयत्न येणाऱ्या काळात बँकेच्या संचालक मंडळाचा आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षभरामध्ये बँकेने सटाणा रोड शाखेच्या जागेमध्ये स्वतःच्या जागेमध्ये बँक या ठिकाणी स्थिरावलेली आहे. त्याचबरोबर वर्धमान नगर शाखेच्या लगत असलेली दोन गाळे यावर्षी खरेदी केली. चाळीसगाव फाट्याची ब्रँच या ठिकाणी नव्याने सुरू या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच ठिकाणी बँकेने सो चाळीसगाव फाट्यासाठी स्वमालकीची जागाही त्या ठिकाणी खरेदी केलेली आहे. या वर्षभरामध्ये संगमेश्वर शाखा आणि रावळगाव शाखा या दोन्ही शाखांसाठी बँक स्वमालकीची जागा या ठिकाणी शोधात आहे. लवकरच आम्ही स्वमालकीच्या जागेमध्ये या ठिकाणी जाऊ. तत्पूर्वी कॅम्प शाखेमध्ये कॅम्प शाखेची जागा ही एक अद्ययावत इमारत त्या ठिकाणी बांधून त्या शाखेचं स्थलांतर स्वमालकीच्या शाखेमध्ये या ठिकाणी करण्यात येईल. बँकेचा येणारं वर्ष हे प्रगतीचं, त्याचबरोबर डिजिटलायझेशनकडे जाणारं असेल, सभासदांना नव्या सुविधा या ठिकाणी देणाऱ्या असतील, त्याच त्याचबरोबर बँकेच्या जुन्या वसुलीवरतीही बँक या ठिकाणी भर या ठिकाणी देणार आहे.
आमची विनंती आहे की कुठल्याही प्रकारची कटुता आत्तापर्यंत कुठल्याही येणाऱ्या जवळजवळ एकसष्ट वर्षामध्ये बँकेने ज्या गोष्टी टाळलेल्या आहेत अशी ती परिस्थिती सभासदांनी आणू नये. आपल्याकडचं असलेलं बँकेचे थकबाकी ही त्यांनी भरावी, त्यासाठी त्यांना आवश्यक असलेल्या सगळ्या प्रकारच्या मदत संचालक मंडळ या ठिकाणी करण्याच्या तयारीत आहे. त्यांना वेळ अवधी हवा असेल तर तसाही तो बँक देण्यास तयार आहे, परंतु त्यांनी काही ना काही रक्कम या ठिकाणी भरण्यास या ठिकाणी सुरुवात करावी की किमान येणाऱ्या काळामध्ये कटू कारवाईवरती त्यांना समोरं जावं लागणार नाही, असाही आशावाद या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. बँक या संस्थेला या शहरातील अनेक नागरिकांनी, पत्रकारांनी, सभासदांनी, व्यापाऱ्यांनी भरभरून असा या ठिकाणी प्रतिसाद बँकेला दिलेला आहे. या येणाऱ्या काळातही तो असाच या ठिकाणी मिळेल. बँकेची उत्तरोत्तर प्रगती होत राहील, त्यामध्ये वाढ होत राहील. आपल्या सगळ्यांच्या प्रेरणा सदिच्छा या पुढच्याही काळात अशाच या ठिकाणी मिळत राहो असा आशावाद संचालक मंडळाच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.